हाय मैत्रिणींनो, मी बऱ्याच दिवसातून चॅनलवर आलेली आहे. बघा, मी तुम्हाला आलू सेव करून दाखवते. आता काही दिवाळी जवळ आलेली आहे ना, त्या मुलांना चटपटीत खाऊशी वाटतं म्हणून मी आलू शेव करून दाखवते. आता तुम्ही बोलाल, ताई तुम्ही एवढ्या दिवस कुठे होत्या? तर मला बरं नव्हतं, त्याच्यामुळं मी फुल इडव टाकला नाही. मुलीला जेवढं जमलं तशा थाल्या टाकायची मुलगी. 1K झालं त्याचं पण सेलिब्रेशन नाही केलं. तर आता दिवाळी आले तर मुलांसाठी काहीतरी चटपटीत करायला पाहिजे ना. हे बघा, 4 मी बटाटे घेतले, मीठ, हळद, लाल तिखट, चाट मसाला, हिंग, आमचूर पावडर एवढं साहित्य घेतलेलं आहे आणि ओवा घेतलेला आहे थोडा. आता हे बघा, बेसन घालून घेऊया. मी तांदळाचं पीठ घेतलं आहे थोडं. छान मिक्स करून घ्यायचं. मी याच्यामध्ये तुम्हाला 2 प्रकारची शेव करून दाखवणार आहे, एक बारीक, एक थोडी मोठी. तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला कोणती रेसिपी करून दाखवते. हे बघा, छान मळून घेतलेलं आहे. थोडं तेल लावून घ्यायचं. हे बघा, साच्याला तेल लावून घेतलेलं आहे. असं भरून घ्यायचं. हे बघा, अशी शेव पाडून घ्यायची. आता तुम्ही बोलाल, ताई अशी शेव का पाडली? तर माझे हात कापत होते, बरं वाटत नाही अजून मला, तर त्याच्यामुळं मी नंतर मुलीला सांगितले.
हे बघा, असं छान तळून घ्यायची, खूप छान लागते. हे बघा, झालेली आपली शेव तयार. पलटी करून घेऊया. तेल असं शांत झालं ना का आपली शेव झाली असं समजतो आपल्याला. छान कुरकुरीत होते आणि तेल पण तिला जास्त लागत नाही. हे बघा, काढून घेऊया. ही मोठी शेव करून दाखवली मी तुम्हाला. हे बघा, ही पण शेव तयार झालेली आहे, काढून घेऊया. बघा, मी तुम्हाला तोडून दाखवते. अजिबात तेल लागत नाही हाताला आणि छान कुरकुरीत होते.